नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
कैलासवासी ना वी देशपांडे ग्रंथभेट योजनेअंतर्गत बोरीच्या जैन वाचनालयास पंचवीस हजार रुपयांची पुस्तके मिळणार. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा संशोधन संस्था छत्रपती संभाजीनगर तर्फे प्रतिवर्षी मराठवाड्यातील एका ग्रंथालयास रुपये पंचवीस हजार मूल्यांची ग्रंथभेट देण्याची योजना गत चार वर्षांपासून राबविण्यात येत आहे. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षाकरिता बोरी येथील कैलासवासी जयकुमारीजी जैन सार्वजनिक वाचनालयाच्या समितीने कैलासवासी ना वी देशपांडे ग्रंथ भेट योजनेसाठी निवड केली आहे. या निवडीचे पत्र संस्थेचे सचिव सारंग टाकळकर यांनी वाचनालयास दिले आहे. या योजनेअंतर्गत संस्थेतर्फे ग्रंथांची यादी जैन वाचनालयास पाठवली असून या निवड यादीतील निवड झालेल्या ग्रंथालयास पाहिजे असलेल्या रुपये पंचवीस हजार मूल्यांच्या ग्रंथांची निवड करण्यात आली आहे. वाचनालयाने निवड केलेल्या यादीतील ग्रंथांची खरेदी करून ते ग्रंथ भेट म्हणून जैन वाचनालयास पुढच्या आठवड्यात बोरी येथे पंचवीस हजार रुपये किमतीचे ग्रंथ समारंभपूर्वक देण्यात येणार आहेत. गतवर्षीपासून ही ग्रंथभेट निवड केलेल्या ग्रंथालयाच्या गावी जाऊन समारंभपूर्वक देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या ग्रंथभेट योजनेसाठी निवड केल्याबद्दल जैन वाचनालयाच्या अध्यक्षा सौ मीना जैन, उपाध्यक्ष पवन ओझा, सचिव बालाप्रसाद सोमानी, संचालक सूर्यप्रकाश सोनी, दीपक राजूरकर, रमेश संघई, सौ कांता सोमानी व ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा संशोधन संस्थेचे आभार मानले आहेत. Dhumakul Maharashtra टीव्ही साठी प्रतिनिधी संतोष तायडे, जिंतूर, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.